हॅलो. लाईक करा सर्वांनी. नमस्कार ताई साहेब, नमस्कार नमस्कार. जय मल्हार सर्वांना, जय मल्हार. झालं का जेवण वगैरे सर्वांचं? जय मल्हार सर्वांना. माझे आत्ताच झाले. हो का? बरोबर. जेवण झालं का नाही? धन्यवाद ताई. काय भाजी खाल्ली आज? अजून नाही खाल्लं मी, अजून खायचं आहे. खायचं आहे. तुमचं झालं का सर्वांचं जेवण? जेवण करचा वेळेवर.
हो, तुमचं झालं का सर्वांचं जेवण? झालं का सर्वांचं जेवण? लाईक करा सर्वांनी, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. गाव कोणते ताई? सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्हा, सोलापूर जिल्हा गाव. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. लाईक करा. ಇಲ್ಲಿ ಬಾ, ದುಕಾನಕ್ಕೆ ಹೋಗೋರದೈತಿ.
No. No.
ನಾಗ್ಯಾರ ಖೂನ. ಹಲೋ.
Hello hello. Like करा. जय भीम, जय मल्हार. जय भीम, जय मल्हार. सर्वांना जय भीम, जय मल्हार. बोला, लाईक करा सर्वांनी. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. ए ಯಾಕ?
ಕೊಡುವ ಕಾಯಲ್ಲವ
ಹೌದು, ರೊಕ್ಕ. ನೀವು ಉಸುಳಿ ಚಪಾತಿ ಎಲ್ಲ ಉಂಡಿದಿ? ಉಂಡಿದೇನು? ಹ್ಯಾಂಗ್? ಹಲೋ. ಉಂಡಿದೆ ಇಲ್ಲ ಅದು ಹೇಳ ನಂಗೆ.
ಇದು ಮ್ಯಾಟನ್ ತಿಂದ ಸಂಕಟ ಸಂಕಟ. ಇದು ಇದು ಆಗ್ಯದ.
ಇಡು ಶಾಣೆದಿ. ಹಲೋ ಹಲೋ, ಉಳ್ಕತ್ ಬರ್ಲಾ ಚಂದಾಗಿ? ಹಾಯ್ ಸತ್ಯಜಿತ್ ದಾದಾ. झालं का जेवण सत्यजित दादा? जय भीम ताई, जय भीम, जय मल्हार दादा. ಆಯ್ ಅವ್ರ ಮಮ್ಮಿಗೆ ಹೇಳಿ ಹೋಗ್, ಹೊಡ್ಲಿ ತಾಳಕ್ಕೆ ಓಡಾಡ್ಕೊತ ಬಂದತ್ತ. आज खूप छान वाटलं बघा. हो का सत्यजित?
जेव्हा माझं लाईव्ह चालू असतं तेव्हा तुमचं पण लाईव्ह चालू असतं. तुमचं जेव्हा लाईव्ह चालू असतं तेव्हा माझं पण लाईव्ह चालू असतं आणि टायमिंगच भेटत नाही तुमच्या लाईव्हवर यायला. बघ बघ सखे बघ कसं बघू बघू करायचं गाण्यावर लग्न येत जावा ताई थोडं तरी. हो की येतो, पण जेव्हा माझं लाईव्ह चालू असतं तेव्हा तुमचं पण लाईव्ह चालू असतं, म्हणून ते होत नाही, जमत नाही येणं. कन्नड पण बोलता का? हो. बघ बघ सखे कसं. लाईक करा सर्वांनी, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. Thanks. ए श्रीजा, श्रीजानू ಬರೋದೇನಿಲ್ಲ ಮನ್ಯಾಗ. लाईक करा सर्वांनी. लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. नमस्ते ताई. नमस्ते लक्ष्मण दादा. हाय. सर्दी हो ना, सर्दी जाम झाला आज तर. खूप झाले मला सर्दी आज. काल थोडंच होतं, आज भरपूर झालं. हाय चरयू, काय नाव? मला इंग्लिश नाही जमत बरं का. तुम्ही म्हणताल माझं कमेंट नाही वाचत. काय झाले का? ए लाईक करा सर्वांनी, लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
वा, लाईक डन, धन्यवाद. ಯಾರದು? ನೀ ಎಲ್ಲಿಟ್ಟಿದ್ ನಂಗೇನು ಫೋನ? ಏ ಶ್ರೀ, ಕೊಡು ಆಕಿಗೆ. ಮತ್ತೊಳಗದ್ ಕೊಡು. ಲೈಕ್ करा.
ಕುಡ್ಕೊಡಿಲ್ಲ ನಂಗೆ
ಕೊಡಲ್ಲ. ಪಪ್ಪ ಬರ್ನ ರೊಕ್ಕ ಈಗ. ಪಪ್ಪ ಬರ್ನ. भाजी करता का? हो, भाजी करत आहे. व
ಏ,
ನಂಗೆ ಕೂನಿಲ್ಲ, ಹೋಗ ಕಡೆ. ರೊಕ್ಕಿಂದ ನನಗೆ ಕೂನಿಲ್ಲ, ಪಪ್ಪ ಬರ್ನ ರೊಕ್ಕವು. लाल लाल होठों पे पिया किसका नाम है, नहीं कहीं किसका. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. लाईक केलं तरी दुर्गा नीट बोलत नाही. तुला एक सांगते, मला दुर्गा म्हणू नको, तुला चांगलं सांगते. लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ओके. हाय सोनाली, जेवण झालं का दीदी? नाही. जेवण नाही. तुझं झालं का सोनाली जेवण? हॅलो ज्योती, ते काय आहे? एवढे मोठे आहे का? बटाटा आहे. हॅलो जी, हॅलो. बटाटा आहे, बटाटा, बटाटा. थोडा मोठा ना बटाटा आहे. लाईक करा.
ज्योतिताई, शेतात लावलं ताई? नाही नाही, शेतात नाही लावलं, विकून आणलेला आहे. मला फक्त देवाचे गाणे खूप आवडतात. हो का? बरोबर, चांगली गोष्ट आहे मग, देवाचं आवडते म्हटल्यावर फक्त. बाय बाय दीदी, बाय सोनल, thank you लाईव्हवर आल्याबद्दल. हर हर महादेव ज्योती, हर हर महादेव.
ಏನ್ ಮಾಡ್ತಿ?
ಸರಿ.
ಏನ್ ಮಾಡ್ತಿ?
ಒಣಗಿ ಏನ್ ಮಾಡ್ಲಿ? ಸರಿ ತಿತಿಯಾನು ಮತ್ತ. ज्योतिताई, जेवण झाले केले का नाही तू? नाही नाही, अजून जेवण बाकी आहे. हॅलो, लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. जेवण अजून बाकी आहे माझं. ಎದಕ್ಕ ಬೇಡ ಸರಿ ತೀರ್ತದಲ್ಲ ಬ್ಯಾಡದ್ರ. ಯಾಕಂದ್ರೆ ಏನು ಹೇಳಿ ಕತಿ ಹೇಳಿ, ಕತಿ ಹೇಳಿ ನಿನಗ ಸರಿ.
ಯಾರು?
ಕತಿ ಹೇಳಿ. ಏ ಸರಿ. ಹಲೋ ಹಲೋ ಹಲೋ, ಸರ್ವಾಂना हॅलो. हॅलो. ಸರಿ ಅಕ್ಕ ಹೋಳ್ತ ಸರಿ ಪಪ್ಪ. चला, बाय सर्वांना. या.